विषय आम्ही पत्रकार संघाचा दिंडोरी तालुका अध्यक्ष महेश तिडके, आपण भगरे सरांकडे आलेलो आहेत. भगरे सर बोल.
आज आदिवासी विकास भवनाच्या समोर एक ऑगस्टपासून पेसा सतरा संवर्गातील भरतीच्या संदर्भात युवक आदिवासी युवकांनी जे आंदोलन सुरू केलं आहे आणि त्याला पाठिंबा किंवा त्याचं नेतृत्व आदरणीय जे पी गावित साहेब करतात आणि दिनांक तेवीस तारखेपासून जे पी गावित साहेब आहेत, चिंतामणी गावित साहेब आहेत, भास्कर शेठ गावित या तिघांनी अन्नत्याग आंदोलन करून या उपोषणाला किंवा हे जे आंदोलन आहे त्याला खऱ्या अर्थानं दिशा देण्याचं काम केलं आणि त्याची दखल घेऊन आज आदिवासी विकास मंत्री इथे चर्चा करण्यासाठी आलेले होते, परंतु त्यांच्या अखत्यारीतला तो विषय नसल्यामुळे त्यांनी मुख्यमंत्री साहेबांकडे येत्या तीस तारखेला जे पी गावित साहेब आहेत किंवा सर्व मोजक्या शिष्टमंडळाला वेळ देऊन याच्यावरती तोडगा काढण्याचं आश्वासन दिलंय, परंतु हे आंदोलन काही पाठीमागे घेतलेलं नाही, आंदोलन चालूच राहणार आहे. उद्यापासून जे सतरा आदिवासी जिल्हे आहेत त्या आदिवासी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये शासकीय कामकाज सुरू करण्याचं काम, फक्त आरोग्य सेवा सोडून इतर काम ठप्प करण्याचे आदेश या निमित्ताने सर्व आंदोलनकर्त्यांना दिलेले आहेत. आणि मला नक्कीच खात्री आहे की शासनाला या सगळ्या गोष्टींचा विचार करून आदिवासी बांधवांवरती होणारा अन्याय ताबडतोब दूर दूर करून या आदिवासी क्षेत्रातल्या जागा आहेत त्या ताबडतोब भराव्या.
Thank you sir.
धन्यवाद.